तर हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग आणि सर्वांना हॅपी न्यू इयर तर केलेलंच आहे. हे बघा, मी स्वयंपाक करायला लागले सकाळचे, सकाळी नाही सॉरी, 12 वाजून चाललेत. एक मिनिट. तर हे बघा, दिदू शाळेतनं आली आणि माझं चाललंय स्वयंपाक. तर बघा, चपात्या केल्या ऑलमोस्ट. तर अंड्याची भाजी करायचं ठरवले. ते उडायला लागले ना, थांबा तुम्हाला दाखवते. बघा, तव्यावर भाजायला लागले खरं, पण हे असं उडतंय लय. कांदा आणि खोबरं भाजून घ्यायला लागले मी तेल टाकून. आणि हे बघा चपाती, एवढ्या चपात्या केल्यात आज. तर अंडा कढी करायचं ठरवले. हे बघा, फायनली ह्यांनी अंडे आणल्यात. हे बघा, 8 अंडे आणले. किती अंडे आणलेत? 8 ना. आणि इथं काय आहे, दूध. भयूसाठी दूध चपाती खाईल तो, कारण तो काय वशाट मशाट काही खात नाही. हे काय चालले असं नका करू. लेकराचं मोबाईल चोरून आणलं ह्यांनी, म्हणजे मधल्या घरातनं, आणि लपून ठेवत होते महाराज. <laughs> दीदीने परत नेऊन ठेवले. चला स्वयंपाक करायचे, कंटाळा आलाय, एवढा कंटाळा आलाय तरी पण आता काय करायला इलाजच नाही. होय, तळून देऊ का हे करू, रस्सा भाजी करू? बोला की.
किसने मेरे फोन को हाथ लगाया?
ए तेरे पप्पानी. <laughs>
मेरा फोन दे.
फोन दीदीने लपून ठेवले बाळा.
ए, कुत्ते मारा फोन.
हे बघा, अंडे सर करायला लागलेत महाराज. बघा फायनली आपले अंडे उकडायला लागलेत मस्तपैकी. आता भाजीची तयारी करायचे. हा काय करायचं, नाच की नाच. मसाला मस्तपैकी भाजून घेतले, आता तेलात टाकायला लागले. कांदा वगैरे मिरची वगैरे टाकते. आणि अंडा बघा उकडून ठेवलेला आहे, अजून त्याला साल्ट वगैरे काढायचं आहे. बघा फायनली अंडे झाले सोलून, गरम गरम अंडे सोलले, जरा हे झाले, कापले थोडं थोडं. ते बघा भाजीत टाकते. 6 अंड्याचीच भाजी करणार आहे. 2 अंडे दीदीला तळून खायचे तर तसंच ठेवलेत मी. थोडंसं फुटलेत एक अंड. ते बघा भाजी आता जरा उकळू द्या, गॅस मोठा करते. मस्त झाली भाजी. जरा आवाज कमी करा हो तुमचं. हे बघा मॅगी मसाला पण टाकते जरा, भाजी छान होते. थोडीच केले मी. हे बघा, तर कसे वाटली भाजी सांगा मला. तापते आपलं. चला तर मग बाय बाय.